मुलांनो, मजेत ना? मुलांनो, <clears throat> जास्ती लोक काय करतात तर सतत कोणत्या ना कोणत्या गोष्टीबद्दल कंप्लेंट करतात, तक्रार करतात, दुसऱ्यांना दोष देतात, सरकारला दोष देतात, पण स्वतः मात्र अडचणी दूर करण्यासाठी काहीच करत नाहीत. सतत दुसऱ्यांकडून अपेक्षा करतात की कोणीतरी मला मदत करावी या सर्व अडचणी दूर करण्यासाठी. खरं म्हणजे प्रत्येकात आपल्या आपल्या अडचणीवर उपाय शोधून त्या दूर करण्याची ताकद असते, ते त्या लायकही असतात, पण कंप्लेंट करणंच त्यांना सोपं वाटतं. असं आहे की मेहनत कोण करेल, हे ठीक आहे का? नाही ना? मी आज अशाच प्रकारची एक पंचतंत्रावर आधारित गोष्ट सांगणार आहे. कहानीवाली नानी सरलामिनी हिंदी आणि इंग्लिशमध्ये सांगते ना, तशीच गोष्ट मी मराठीत सांगणार आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा आणि बेल आयकॉनवर पण प्रेस करा. ओके, तर ऐका हां, गोष्ट फार पूर्वीची आहे आणि गोष्टीचं नाव आहे आळशी प्रजेला मिळाला धडा. फार वर्षापूर्वी बादलपूर नावाच्या छोट्याशा गावात राजा बादल सिंग आणि त्याची प्रजा म्हणजे राज्यातील लोक राहत असत. राजा बादल सिंग चतुर, हुशार, सुस्वभावी व प्रजेवर प्रेम करणारा राजा होता. त्याच्या राज्यात सर्वत्र आनंद होता, छान चाललं होतं. पण प्रजेच्या एका सवयीमुळे राजा थोडा उदास आणि चिंतित होता, काळजी करायचा. राज्याचे मंत्री, कारभारी छान काम करायचे, सर्व सुरळीत चालू असायचं, पण प्रजेचा सहयोग आणि साथ मिळाली तर अधिक चांगलं होईल. पण प्रजेकडून मात्र साथ मिळत नव्हती. प्रजा फक्त कंप्लेंट करायची, अडचणी सोडवण्यासाठी दुसऱ्यांवर अवलंबून राहत असेल, स्वतः काही करायची प्रजेची तयारी नसे. खरं तर याच गोष्टीबद्दल राजा काळजीत असायचा. ही काळजी राजांनी एक दिवस आपला मंत्री देवचरण याच्याजवळ बोलून दाखवली. मंत्री देवचरण खूप बुद्धिमान होता. खूप विचार विनिमय करून झाल्यावर त्या दोघांनी एक प्लान केला की प्रजेला कसा धडा शिकवायचा, कशी या गोष्टीबद्दल शिकवण द्यायची. असं होतं की राजाचा जन्मदिवस म्हणजे बर्थडे जवळच आला होता व राजाच्या प्रत्येक वाढदिवसाला प्रजा म्हणजे राज्यातील सर्व लोक राजाला भेटायला येत असत. एक मोठं आयोजन केलेलं असायचं मोठ्या मैदानावर म्हणजे ग्राउंडवर. सर्व लोक एकत्र येऊन राजाला विश करायचे, शुभेच्छा द्यायचे. मंत्र्याने त्या मैदानावर म्हणजे ग्राउंडवर येण्याच्या रस्त्यात एक मोठा खड्डा खणवला व त्यात एक पिशवी ठेवली. त्यावर मोठा दगड ठेवला, खूप मोठा. मैदानावर यायला एकच रस्ता होता व त्याच रस्त्याच्या मधोमध हा मोठा दगड अशा जागी ठेवला होता की ग्राउंडवरच्या स्टेजवर राजा आणि मंत्री सोफ्यावर बसले होते, त्यांना त्या रस्त्यावर काय चालू आहे हे दिसत होतं. तेवढ्यात एक घोडेस्वार आला, म्हणजे घोड्यावर बसून एक माणूस आला व त्याने मोठा दगड पाहून म्हटलं, अरे बाप रे, हा एवढा रस्त्याच्या मधोमध दगड कोणी ठेवला आहे, किती अडचणीतून जावे लागेल. पण तो घोड्यावरून उतरला व अडचणीतून चालत पुढे गेला आणि त्याचा घोडाही असाच अडचणीतून उड्या मारत पुढे आला. घोडेस्वारांनी काही तो दगड दूर करण्याचा प्रयत्न केला नाही व त्याच्या हेही मनात आलं नाही की मला जसा त्रास होतोय तसा इतरांनाही त्रास होईल, जे जे लोक राजाला भेटायला येतील त्यांना. तर मी चांगला धट्टाकट्टा माणूस आहे, तर हा मोठा दगड ढकलून मी दूर करू शकतो. पण छे, घोडेस्वार म्हणाला, मला काय करायचं आहे, मला त्रास झाला, मी याच रस्त्याने पुढे आलो ना, मग मी का कष्ट करू, मी चाललो राजाला बधाई द्यायला, वेश करायला. मग एक मोठा सेठजी बग्गीतून बसून त्याच रस्त्याने आला. रस्त्यात दगड येताच बग्गी थांबली. शेठजी म्हणाले, बग्गी का थांबवली कोचमन? तर कोचमन म्हणाला, कोणी मूर्खाने रस्त्याच्या मधोमध एक मोठा दगड ठेवला आहे व त्यामुळे घोड्यांना व बग्गीला जायला जागाच नाही आहे. मग शेठजी खाली उतरतात, बग्गीतून तो घोड्यांना मोकळ करतो आणि एक एक घोडा पण पुढे जातो. मग शेठजी पण जातात, कोचमनही जातो त्या लहानशा जागेतून. बग्गीला पुढे तिरकी करून ओढताना त्या दगडाचा बग्गीला आणि शेठजींना पण धक्का लागतो. पण कोचमन काही घोड्यांच्या मदतीने तो दगड रस्त्यातून ढकलून दूर करावा असं त्या शेठजींनाही वाटत नाही आणि कोचमनलाही वाटत नाही. राजा व मंत्री दुरून स्टेजवरून हे सर्व पाहत असतात. मंत्री व राजा खूप नाराज होतात हे पाहून. सर्वजण एक एक जण येऊन शुभेच्छा देत असतात, पण कोणीही वाटेत पडलेला दगड दूर करीत नाही. मग एक भला माणूस तिथून येतो आणि वाटेत पडलेला मोठा दगड त्यांनी पाहतो. दगडाला जोर लावून ढकलून वाटेतून तो रस्त्यातून दूर करतो. आता माझ्यानंतर येणाऱ्या कोणालाही या दगडामुळे अडचण किंवा त्रास होऊ नये हाच त्याचा उद्देश असतो. दगड दूर ढकलताच त्याच्याखाली असलेली पिशवी त्या माणसाला दिसते आणि ती पिशवी हाती घेऊन तो उघडून पाहतो तर त्याला आश्चर्याचा धक्काच बसतो, कारण त्यात सोन्याच्या मोहरा असतात भरलेल्या, गोल्ड कॉईन्स. तो इकडे तिकडे पाहतो आणि मोठ्या आवाजात विचारतो, अरे ही पिशवी कोणाची आहे का? कोणाची पिशवी आहे ही? तेवढ्यात मंत्री तिथे येतात आणि म्हणतात, ही पिशवी तुझीच आहे. भल्या माणसा, तू काय विचार करून हा दगड इथून हलवलास? तू तर आरामात या अडचणीतून पुढे येऊ शकला असतास, जसे इतर लोक आले तसे. तर तो माणूस राजा बादल सिंगला दोन्ही हात जोडून नमस्कार करीत म्हणतो की मी एक मजूर आहे, माझं नाव आहे सुखिया आणि माझ्यानंतर येणाऱ्यांना ह्या दगडामुळे त्रास होऊ नये म्हणून मी हा दगड हलवला. मंत्री म्हणाले, शाबास, तू एक भला माणूस आहेस, स्वार्थी नाहीस व आळशीही नाहीस, दुसऱ्याच्या भल्याचा विचार करतोस, स्वतःला कष्ट पडले तरी तू ते केलेस, कारण येणाऱ्या पुढच्या लोकांना त्रास होऊ नये म्हणून. त्याबद्दल ही मोहरांची पिशवी म्हणजे गोल्ड कॉईनची पिशवी तुला बक्षीस आहे राजाकडून. सर्वांनी या भल्या माणसाकडून काहीतरी शिकावे, धडा घ्यावा. राजाने त्या सुखियाच्या पाठीवर थोपटून त्याला शाबासकी दिली व त्याला शुभेच्छांबद्दल धन्यवाद पण दिले व सर्व लोकांकडे पाहून राजा म्हणाला की या सुखियाकडून काही शिकण्यासारखं आहे का? ते तुम्हाला सर्वांना कळलं असेलच आत्तापर्यंत. तेव्हा आजपासून वादा करा की स्वतःच्या अडचणी स्वतः सोडवण्याचा प्रयत्न कराल, नुसती कंप्लेंट न करता व दुसरं कोणी मदत करेल ही अपेक्षा न करता. कबूल? ही माझ्या वाढदिवसाची मला तुमच्याकडून भेट हवी आहे, गिफ्ट हवी आहे, द्याल का? सर्व लोक टाळ्या वाजवून हो हो, नक्की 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 देऊ असं म्हणतात. राजा म्हणतो, असं केल्याने राज्यातील वातावरण व परिस्थिती आणखी छान होईल, सर्वजण अधिक आनंदाने एकत्र राहू. तर मुलांनो, तुम्हीही काही शिकला का या गोष्टीवरून? काही lesson मिळाला का की स्वतःचे प्रश्न स्वतः सोडवायचे आणि नाही जमलं तरच दुसऱ्याची मदत घ्यायची? कळलं? कशी वाटली गोष्ट आजची? आळशी प्रजेला मिळाला धडा या नावाची आवडली ना? मग लाईक आणि कमेंट करून कळवा हं या शिल्पा नानीला. आणि भेटू आपण पुढच्या आठवड्यात पुन्हा एक छान गोष्ट ऐकायला. तोपर्यंत बाय बाय.